गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
मोहम्मद भाई, अहो घरी ते खात्यात वांगी आणि गावात येऊन काय रोग म्हणतात बोकाड खाल्लं बोकाड. अहो घरी गेलं तर डाळे डुळे खाते ते आणि नाही ते तुला बाप जावते ती. म्हणून मी सांगितलं मला फक्त व्यवस्थित करून द्या, मुंडकी आणि पाय हे मात्र व्यवस्थित करून द्यायचं तुमचं काम.
पाटील तुम्हाला सांगत होते नासक्याला मटण आणायला लावू नका म्हणून.
अहो सरपंच राहून द्या राव, ते कामाचा माणूस आहे, काम करून घ्यायचं फक्त.
कांदे कोथिंबीर
बावळट आहे कुणाच ठाऊक आहे माणूस. आमचा चालला विषय का नाही तांदूळ कोथंबीर.
अहो अहो मी ऐका की मी काय काय आणलं ते सांगते पाटील.
चल ए सागर, बावळट का, चल.
हा
इथं पुरी तयारी झाली पार.
अण्णा काय तुम्ही राव खरंच त्या अर्जुन दादाला नव्हतं सांगायला पाहिजे, मोकार तुम्ही हाताने डोक्याला ताप केलाय.
अरे सागर येईल ना तो, आणल ना, अजून आपली तयारी व्हायची ना.
झाले तर जमा ही कापून आणलाय कांदा सगळं कापून आणलंय.
काय राहिलंय काय?
चल येईल तो, चल.
ए सगळ्यांनी शांत बसा, पाटलाचा विश्वास यायचा.
हा येईल.
सांग र मला, नाही मी कुणाला सांगत, सांग मला तू.
ती नाही होय शेवंता.
होय आली कुठं
हो हा? वनभोजनाला.
आली? होय होय का?
हो,
चल तिच्याकडे बघते आता कशी आहे चटणी कुठती बघ तिच्यावर. चल का
पण मी नाही बाबा संग यायचो.
नाही मला दाखव तू लांबणी बघ तुझं कशी करते तू, मला लांबणी दाखव.
तू नको मला सांगू अर्जुन चांगला आचार्य म्हणून. मागच्या वेळेस काय केलं माहिती आहे ना त्याने?
काय केलं?
हा खंडीभर मीठ टाकलं होतं आणि चटणी टाकली होती त्याच्यात.
काय काय सांगता राव, अर्जुन सात सारखं कालवण कोण बनवतं का? चव आहे का त्या आदाला?
तू तर गपरा, तू बोलूच नको.
काय म्हणजे आपण चांगलं सांगायचं काम केलं बाबा. या सरपंचाला जमतय नाही जमत लागा राव, बोलवा त्याला गोडीत. कशाला मोकात लय करत बसताय तुम्ही?
मेंबर सागर, तुम्हाला जर लय पुळका येत असेल ना तुम्ही बी नाही का, चला हाला बघतो आम्ही आमचं.
हले हले दोघं बी चला.
ए बाबा खायचं काम करू.
हा म्हणलाय
नाही ना पोळका नाही, तुमच्या निवाद्या.
अ मग कशाला त्याची बाजू घेताय? मी करतोय ना.
बघ करा लवकर, बघ कर की लवकर.
अ अ सर तुमच्या निवाद्या हो द्या.
मग उठ, करू लाग, चल.
हा, कर.
हे का काय सुलतोय मी, हो का सुलतोय मी.
हा चल सरपंच टाका तुम्ही
मी झोपतो.
तुला कानपटात लावलं कळून का झोपतोय म्हणल्यावर.
चिकन, टाका टाका राव तुम्ही चिकन. माझा आहे का तुम्ही?
टाकलं.
ह्याच्यामुळं तर घरचं गोड लागा नाही. आ तिला बोलावली इथं, मला नाही बोलावली.
अग
माझ्या संग कुठं जायचं म्हणलं की लय लाज वाटती नाही का?
ए गबस माझ्या आई, नको कुणाचं ऐकून काय भडकू माझ्यावर.
आ ऐकून आणि बडकून आणि घरी निरोप दिलाय वय, चार भाकरी घेऊन ये, तिला दोन आणि मला दोन.
हा.
मी कोण नोकरी नाही वय.